नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषद निवडणुकात आज बारा जुलै सत्ताधारी महायुतीसह विरोध असलेल्या महाविकास आघाडीची अग्निपरीक्षा होणार आहे. तसेच काही महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असल्याने लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपसह महायुतीकडून क्रॉस वोटिंग होऊ नये यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. विधान परिषद निवडणुकात अकरा जागांसाठी बारा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. पहिल्या पसंतीची तेवीस मते असणार आहेत. अशा स्थितीत प्रत्येक पक्ष तेवीसचा कोटा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. विधानसभेत भाजपाचे एकशे तीन आमदार आहेत. राष्ट्रवादीचे अजित पवार चाळीस आमदार आहेत. शिवसेनेचे एकनाथ शिंदे अठ्याहत्तर आमदार आहेत. त्यांच्याबरोबर शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या महायुतीला दहाहून अधिक आमदारांचा पाठिंबा आहे. महायुतीला अकरापैकी दहा जागा जिंकणे सोपे आहे, परंतु क्रॉस वोटिंग झाले तर तीन महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होऊ शकतात. शरद पवार यांच्याकडे बारा आमदार आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे सोळा तर काँग्रेसकडे अठ्ठेचाळीस आमदार आहेत. या बारा उमेदवारांपैकी भाजपाचे पाच उमेदवार सुरक्षित वाटतात. ते म्हणजे पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोखले, योगेश टिळेकर. महाविकास आघाडीमधून काँग्रेसचा एक उमेदवार आणि शिवसेना ठाकरे गटाचा एक उमेदवार मिलिंद नार्वेकर आणि प्रज्ञा सावंत सातव सहज विजयी होऊ शकतात. जयंत पाटील यांना जिंकायचे असेल तर त्यांच्यासाठी मतांचे व्यवस्थापन करावे लागेल. दरम्यान विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज बारा जुलै रोजी मतदान होणार आहे. मतांचे विभाजन टाळण्यासाठी शिवसेना शिंदे गट, भाजप, उद्धव ठाकरे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीचा वरचष्मा दिसत आहे. मात्र विधान परिषद निवडणुकीत महायुतीत वरचढ आहे. त्यामुळे उद्या काय निकाल लागतो याकडे सर्व संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.